जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराजांनी नेहमीच आरोग्य आणि साध्या जीवनशैलीवर भर दिला. आज आपण त्यांच्या आशीर्वादाने गुलाबी थंडीत आपले आरोग्य कसे चांगले ठेवता येईल याबद्दल जाणून घेणार आहोत. यासाठी दोन खास चहा तुमची मदत करतील. चला तर सुरुवात करूया आजच्या आपण माहितीला. स्वामी समर्थ महाराज म्हणायचे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. त्यांच्या या वचनावर विश्वास ठेवून त्यांनी सांगितलेल्या मार्गदर्शनानुसार आरोग्य सांभाळणे म्हणजेच आपली खरी भक्ती. बदलत्या ऋतूमध्ये आरोग्य सांभाळणे महत्त्वाचे आहे, विशेषतः गुलाबी थंडीत जेव्हा सर्दी, खोकला आणि व्हायरल आजारांचा धोका वाढतो. यामध्ये पहिला उपाय म्हणजे क्लोव किंवा जिंजर टी, अर्थात लवंग आणि आल्याचा चहा. हे चहा कसे फायदेशीर आहेत ते आपण बघूया. लवंग आणि आल्यामध्ये अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात. यामुळे सर्दी, कफ आणि व्हायरल संसर्ग दूरच राहतो. तसेच यामध्ये दाहक विरोधी गुणधर्म असल्याने शरीरात जळजळ होण्याचा त्रास होत नाही. जर तुम्ही दुधाचा चहा प्यायला प्राधान्य देत असाल तर त्यामध्ये लवंग आणि आले घाला. यामुळे चहाची चवही वाढेल आणि तुमचे आरोग्यही चांगले राहील. यातील दुसरा उपाय म्हणजे ग्रीन टी. हिरव्या पानांपासून तयार केलेला हा चहा दूध आणि साखरेशिवाय बनवला जातो, त्यामुळे तो अधिक आरोग्यदायी असतो. ग्रीन टीमध्ये अँटीबॅक्टेरियल आणि अँटीऑक्सिडंट असल्यामुळे शरीर निरोगी राहते. हा चहा मधुमेह असणाऱ्या लोकांसाठी किंवा वजन कमी करू इच्छिणाऱ्या लोकांसाठी अत्यंत उपयुक्त आहे. स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने आपलं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी हे छोटे उपायही खूप प्रभावी ठरू शकतात. महाराजांचे हे वचन लक्षात ठेवा, तुमच्या शरीराचं आणि मनाचं आरोग्य सांभाळा, कारण आरोग्य हरवलं तर जीवन हरवेल. गुलाबी थंडीत या दोन्ही चहांचं सेवन करा आणि स्वतःला सर्दी, कफ व इतर आजारापासून दूर ठेवा. ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली का? तुमच्या आवडत्या चहाचा अनुभव आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच भक्तिमय आणि आरोग्यदायी व्हिडिओ पाहण्यासाठी Swami Bhakt Priti या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. जय जय स्वामी समर्थ.